नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 12 एप्रिल 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2255 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3505 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2670 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2010 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3005 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2620 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 10,110 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 11,005 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,660 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 10,420 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 11,310 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,920 रुपये. पुढील पीक आहे राजमा. कमीत कमी दर आहेत 5,620 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5,620 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5,620 रुपये. पुढील पीक आहे काबोली हरभरा. कमीत कमी दर आहेत 9,005 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,010 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9,630 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5,605 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6,300 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5,840 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 3,210 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3,820 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3,560 रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4,610 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4,750 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4,720 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.